नमस्कार मित्रांनो, हास्य सम्राटचा विजेता आणि विविध कॉमेडी शोमधून प्रेक्षकांना खळखळून हसवणारा अभिनेता प्रणव रावराणेने नवीन घर घेतलं आहे. प्रणवची बायको अमृता सुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री असून तिने सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत अभिनय केलं आहे. दोघांनी ठाण्यात स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. प्रणव आणि अमृताने सोशल मीडियावर गृहशांतीचे फोटो शेअर केले आहेत. या दोघांच्या चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी नवीन घर घेतल्याबद्दल दोघांचं अभिनंदन केलं आहे. प्रणव अमृताने त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून नवीन घरात गृहशांती करतानाचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले आहेत. अमृताने सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत अभिनय केल्याने या मालिकेतील तिची सहकलाकार श्वेता मेहेंदळे सुद्धा दोघांचं अभिनंदन करण्यासाठी उत्सुक होती. प्रणव आणि अमृता गेली अनेक वर्षे मराठी कलाविश्वात काम करत आहे. त्यामुळे संघर्षाच्या काळानंतर या दोघांनी हक्काचं घर घेतल्याने प्रणव अमृता स्वप्नपूर्तीचा आनंद घेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता प्रणव रावराणे आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.